अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा श्रीगणेशा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पंचवटी चौकातून करण्यात आला. या निमित्ताने आयोजित भव्य रोड शोला नागरिक व कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद लाभला. या रोड शो दरम्यान माजी खासदार नवनीत राणा, भाजप शहराध्यक्ष नितीन धांडे, राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार केवलराम काळे, भिलावेकर, भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, जयंत डेहनकर यांच्यासह भाजपचे महानगरपालिका उमेदवार सुरेखा लुंगारे, बादल कुलकर्णी, स्वाती निस्ताने, किरण पातुरकर, निवेदिता चौधरी, सिद्धार्थ वानखडे, संजय तिरथकर आदी प्रमुख नेते उपस्थित होते. रोड शो दरम्यान गाडगेनगर, चौधरी चौक, सरोज चौक, राजकमल चौक, साईनगर आदी भागात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पुष्पगुच्छ, हार, शाल व श्रीफळ देऊन स्वागत सत्कार करण्यात आले. नागरिकांनी मोठ्या संख्येने रस्त्याच्या दुतर्फा उभे आपले समर्थन दाखविले. या दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. संपूर्ण रोड शो शांततेत पार पडला. या भव्य प्रचार रॅलीमुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून अमरावतीतील राजकीय वातावरण अधिकच तापल्याचे चित्र दिसून येत आहे.
भारतीय जनता पार्टीचा, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, देवा भाऊ तुम आगे बढ़ो, देवा भाऊ तुम आगे बढ़ो.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम! हर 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 हर! भारतीय जनता पार्टीचा.